मिशन व्होटर अंतर्गत सिनेमा नवरा माझा नवसाचा 2च्या प्रमोशनसाठी अभिनेते सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर आणि स्वप्नील जोशी नागपुरात आले. तरुणांना मतदानाच्या महत्त्वाबद्दल जागरूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी विशेष आवाहन केले आहे. या संधीवर त्यांनी आपल्या आगामी चित्रपटाच्या टायटलच्या वाचनाने उपस्थितांना प्रेरित केले आणि लोकशाहीच्या प्रक्रियेत सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
खूप आनंद आहे मला. नवरा माझा नवसाचा 2 हा 20 सप्टेंबरला रिलीज होत आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा रिलीज होतोय आणि त्यानंतर परदेशातही रिलीज होतोय. त्याबद्दल खूप आनंद वाटतोय. सर्व टीमनी खूप मेहनत केलेली आहे, माझी साथ दिली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार, सर्व कलावंतांचे आभार. आणि आवर्जून हा चित्रपट पाहायला जवळच्या चित्रपटगृहात जायला सुरुवात करा 20 सप्टेंबर पासून. फक्त जवळच्याच नाही, थोडे दूरचं असलं तरी काय हरकत नाही, पण जा सिनेमा चित्रपटगृहात आणि चित्रपट पहा. आज आम्ही इथे रायसोनी कॉलेजमध्ये आलेलो आहोत. आम्हाला संधी मिळालेली आहे इथे, नरेंद्रजींनी आम्हाला संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो त्यांचे. आणि त्याचबरोबर माझा घरचा अमित वाईकर, ज्याच्यामुळे हे सगळं आज घडलं, त्याचे आभार. आणि मिशन वोटिंग ही अत्यंत सुंदर गोष्ट आणि अतिशय महत्वाची गोष्ट नरेंद्रजींनी सुरू केलेली आहे. त्याला सर्वांनी प्रतिसाद दिलाच पाहिजे असा मी आग्रह धरतो. सगळ्यांना सांगतो की जे काही 18 वर्षाचे आहेत आणि 18 वर्षाहून मोठे आहेत, त्यांचे वोटिंग कार्ड नसतील त्यांनी वोटिंग कार्ड बनवून घ्या आणि ज्या तारखेला मतदान असेल त्या तारखेला जाऊन मतदान करा. फक्त ह्याच मतदानात नाही तर पुढच्या सगळे मतदान जेव्हा असतील तेव्हा सगळ्यांनी जाऊन वोट नक्कीच करा.
मला असं वाटतं की नवरा माझा नवसाचा पहिल्या भागाची पुण्याई तर सगळ्यांना माहिती आहे. दुसऱ्या भागामध्ये पहिल्या भागाच्या सगळ्या गमती जमती, ती पुण्याई, तो गोडवा, तो आनंद, ती कॉमेडी, ती एंटरटेनमेंट, हे सगळं आहेच. पण मला असं वाटतं की दुसऱ्या भागामध्ये त्याहीपेक्षा जास्त काहीतरी आहे जे आत्ता मी सांगू शकणार नाही, कारण चित्रपट रिलीज झाला नाही. पण मी तुम्हाला इतकं आश्वासन देऊ शकतो की पैसा वसूल पिक्चर आणि सहकुटुंब सहपरिवार जाऊन पुन्हा पुन्हा बघायचा चित्रपट आहे. म्हणजे कधीतरी तुम्ही घरच्यांना घेऊन जाल, मग तुम्हाला असं वाटेल की नाही कॉलेजच्या मित्रमैत्रिणींना घेऊन जातो, मग वाटेल की नाही आपण मित्र मित्र जाऊया, नाही मग मैत्रिणी मैत्रिणी जाऊया, नाही मग आपण लाफ्टर क्लबचा ग्रुप जाऊया, मग आपण किटी पार्टीचा ग्रुप, असं वेगवेगळ्या ग्रुप्सनी एन्जॉय करायची फिल्म आहे. कारण फॅमिली फन फील्ड एंटरटेनर आहे. 20 सप्टेंबरला तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या थिएटर्समध्ये रिलीज होतोय. जितकं प्रेम तुम्ही नवरा माझा नवसाचा 1 वर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम नवरा माझा नवसाचा 2 वर करा, कारण भाग दुसरा आहे. आणि आज इथे आम्हाला नागपूरला यायची संधी मिळाली. आदरणीय जिचकर सर, आमचे अमित भैया आणि या सगळ्या टीमचं खूप खूप आभार. त्यांनी जो इनिशिएटिव्ह सुरू केलाय मिशन वोटिंग अत्यंत मोलाचा आणि महत्वाचा उपक्रम मला वाटतो. त्यामुळे या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून सर्वांना कळकळीची विनंती की जर तुम्ही वोटिंगसाठी एलिजिबल असाल लिगली तर तुम्ही प्लीज तुमचं वोटर ID बनवून घ्या, लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करा आणि प्लीज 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 तुमचा मतदानाचा हक्क बजावा. ही तुमची जबाबदारी आहे, तो तुमचा हक्क आहे. आणि मला असं वाटतं की जर उद्या उठून आपल्याला प्रश्न विचारायची जर गरज वाटत असेल तर त्यासाठी आपण आधी आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे, जे की मतदान करणं आहे. मी जर माझं कर्तव्य बजावलं नाही तर मी कुठेतरी नैतिकदृष्ट्या प्रश्न विचारण्याचा अधिकार गमावून बसतो असं मला वाटतं. त्यामुळे उद्या उठून जर आपल्याला कोणाला प्रश्न विचारायचा असेल की हे अमुक का झालं, हे असं का केलं, हे असं का म्हणले, तर त्यासाठी आधी आपण आपलं कर्तव्य करणं ही मला वाटतं आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि इतका सुंदर उपक्रम ऑर्गनाईज केल्याबद्दल आणि आम्हाला त्याचा भाग करून घेतल्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे खूप खूप आभार मानतो.
सोबतच लग्न करणार असं वाटण्यात आलेलं होतं. काय खरंच सचिन हा तुमचा नवसाचा नवरा आहे?
नवसाचा नवरा म्हणजे मी नवस केला नव्हता असं मिळावं म्हणून, पण गणपती चतुर्थीच्या आधी जी हरतालिका तृतीया येते तेव्हा मी नेहमीच एक आपल्या ज्या घरातल्या परंपरा असतात त्याप्रमाणे पार्वतीने जसा नवस केला होता तसा पूजा करायचो आम्ही. आणि I am sure की मला तिच्या कृपेनेच माझा मनपसंत असा नवरा मिळाला.
चित्रपटाच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
चित्रपटाच्या बद्दल मी हेच सांगेन की जेवढा एंटरटेनिंग पहिला भाग होता तसाच दुसरा भाग एंटरटेनिंग आहे आणि अजूनही बरंच काही आहे. आमच्या प्रोडक्शन हाऊसकडनं एक गोष्ट नेहमी आम्ही बघतो की ते फॅमिली एंटरटेनमेंट असावी आणि फक्त ते एकदा बघण्यासारखा चित्रपट नाही होत. तो नेहमीच आम्हाला असा अनुभव आहे की एखादा चित्रपट आवडला तर तो परत परत बघितला जातो आणि त्याच पद्धतीचा हा चित्रपट बनला आहे हे मी खात्रीपूर्वक सांगू शकते जेव्हा मी आता बघितलेला आहे. एका फॅमिली पूर्ण एकत्र जाऊन हा साजरा करण्यासारखा चित्रपट झालेला आहे. सो मी रिक्वेस्ट करते आणि त्याचबरोबर मी आज ज्या मिशनसाठी आम्ही इथे आलोय, आम्ही मिशन घेऊन चित्रपट बनवला. मिशन ही गोष्टच अशी असते की जिथे तुम्ही खूप पॅशनेटली ती गोष्ट करायची असते. आम्ही चित्रपट पण खूप पॅशनेटली बनवला आणि तितक्याच पॅशनेटली मी हे सांगू इच्छिते की 18 वर्षा आणि त्यावरील सर्व लोकांनी मतदान केलंच पाहिजे. ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे आपल्या देशाचे नागरिक म्हणून आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी आपण सर्वप्रथम केली पाहिजे. त्याच्याच अनुषंगाने बाकी सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्याला पूर्ण करता येणार आहेत आणि त्यासाठी तिथे तुम्ही केलं नाही तर it is not good for you. तुम्हाला स्वतःसाठी ते चांगलं नाहीये. म्हणून प्लीज वेक अप. काहीही एक्सक्यूज असू शकत नाही याच्यासाठी, कुठलंही एक्सक्यूज असू शकत नाही. मी स्वतः आमच्या घरातल्या अशा लोकांना ज्यांच्याकडे वोटर ID card नाही, मी स्वतः जाऊन त्यांचं बनवलेलं आहे. आणि मी जेव्हापासनं त्यावेळेला 21 वर्षाचं होतं, तर तेव्हापासून मी प्रत्येक मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि तेच मी अपील करते या सर्व स्टुडंट्सना, जे आपल्या देशाचं भवितव्य आहे, त्यांना मी अपील करते की ही गोष्ट लाईटली घेऊ नका, लाईटली घेऊ नका. It is for your own good. So सगळ्यात आधी स्टेप आहे की वोटर ID बनवा. त्यानंतर दुसरी स्टेप आहे, तुम्ही तुमचं मतदार यादीत नाव आहे की नाही ते बघा, कारण तिथे पण पुन्हा काही गोंधळ नको. तिसरी गोष्ट म्हणजे त्या दिवशी सुट्टी मनवू नका, तिथे जा, मतदान करा. आणि चौथी गोष्ट म्हणजे त्यानंतर आपल्या देशात घडणाऱ्या, आपल्या राज्यात घडणाऱ्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी तुमच्यावरती आहे हे लक्षात घ्या. एवढंच मला सांगायचं.